कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Shri Sai opticals. Doctor Kaldate building, Kakade collection शेजारी, कर्जत. संपर्क 9922164212.
या ठिकाणी नियोजन केलेलं आहे, तरी सर्वांनी याचा लाभ घ्यायचा आहे. दिनांक 30, 31, 26 सप्टेंबर याचं वाहन आहे मोर. दक्षिणेकडील भागात मध्यम ते जोरदार पाऊस पडेल, काही भागात नुकसान होईल. 27 ते 30 सप्टेंबर आणि ऑक्टोबर 2-3 रोजी पाऊस अपेक्षित. चित्रा नक्षत्र मध्य महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र, मराठवाडा भागात बऱ्यापैकी पाऊस पडेल. सरासरी भरून काढण्यास मदत होईल. दिनांक 10, 11, 14, 15 गेलाय पाऊस. किती पडायचा हे त्याच्यावरती अवलंबून आहे ते. वाण्याच्या घरी पाऊस आहे आणि असून खंडित वृष्टी होईल, कमी जास्त कमी जास्त अशा प्रकारामध्ये. चालू वर्षी 4 अडक म्हणजे पर्जन्यमान एकंदरीत चांगले असून त्यापैकी 6 भाग नद्या आणि 4 भाग भूमीवर याप्रमाणे इंद्रदेव वर्षाव करील. खरीपाचा स्वामी मंगळ असल्यानं पाणी व धान्य कमी होईल. आगीपासून रक्तदोष निर्माण होऊ शकतात, त्यापासून अनेक आजार निर्माण होतील. जनतेला त्यापासून त्रास आहे, आधीवरतीच महाराजांनी सांगितलेलं आहे आपल्याला. जोंधळा हरभरा कमी पिकेल. याप्रमाणे या वर्षीचा आपल्याला हे जे वर्ष आहे मोठं अटीतटीचं काळ सांगितलेलं आहेच, परंतु तो आपण पंचांगानुरूप याचं विश्लेषण मी या ठिकाणी दरवर्षी करत असतो. आणि सर्वात महत्त्वाची जे काही महाराजांनी आपल्याला संवत्सरामध्ये जे काही मांडले लिहिलंय याच्यामध्ये आज तागायत कधी नाहीये. दुसरी गोष्ट, जे काही सांगितलेलं असतं ते आपल्या फक्त कर्जत पुरतं भविष्यवाणी केलेली नसते. हे ठाम मला आवर्जून सांगावं लागतं दरवर्षी, कारण का पाऊस काळ सुरू झाला, महाराज तुम्ही म्हणले ते असं असं कुठे पाऊस, हे आमचं चालू राहतं ते अशा पद्धतीत होतं.
हे जगाचं असल्या कारणानं ठराविक ठिकाणी असं काही नाही. पाऊस पडणार आहे, कमी अधिक आहे, जास्त प्रमाणात आहे, जिथं पडायचं तिथं पडणार आहे. पण पंचांगणामध्ये जे काही त्यांनी दिलेलं आहे, पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय.
कर्जत येथील थोर संत सद्गुरू गोदड महाराज हे संत मीराबाई यांच्या वंशातील असून दरवर्षी पाडव्याच्या दिवशी या ठिकाणी वार्षिक भविष्य वाचण्याची 186 वर्षांची परंपरा आहे. यावर्षी देखील या ठिकाणी सुरू असल्याचं आपल्याला पाहावयास मिळालं. आपण सद्गुरू गोदड महाराज मंदिरामध्ये आहोत. यावर्षी किती पाऊस पडणार आहे, पीक पाण्याची परिस्थिती कशी आहे, याविषयी मोठी उत्सुकता सर्व भागातील शेतकऱ्यांना असते. हे जे भविष्य सांगण्यात येतं हे संपूर्ण देशातील आणि राज्यातील पाऊस, पाणी, पीक या सर्व गोष्टींचं सांगितलं जातं. याशिवाय या ठिकाणी राजकीय भविष्य देखील सांगण्यात येतं. अशा पद्धतीने एक महत्त्व या आजच्या दिवसाला आहे. आपण या ठिकाणी या भविष्य वाचन करणारे जे आहेत या सद्गुरू ग्राम गोदड महाराज मंदिराचे जे ट्रस्टी आहेत आणि पुजारी आहेत त्यांच्याशी या ठिकाणी संवाद साधणार आहोत. या वर्षीचं भविष्य बाकी कसं आहे आणि काय परंपरा आहे एकूणच या सगळ्या भविष्य आणि बाकी?
रामकृष्ण हरी. मी पंढरीनाथ काकडे, श्री संत सद्गुरू गोदड महाराज संस्थान कर्जत ट्रस्टी. या मंदिराद्वारे दरवर्षी गुढीपाडव्याच्या निमित्तानं श्री संत सद्गुरू गोदड महाराज यांनी वार्षिक भविष्यवाणी या ठिकाणी लिहून ठेवलेली आहे. सदरू भविष्यवाणीमध्ये संपूर्ण वर्षामध्ये पडणारा पाऊस, राजकीय स्थिती, व्यापाराची स्थिती, रोगराई वगैरे वगैरे बाबींचा उल्लेख त्यामध्ये दिलेला असतो. आणि या संवत्सराची परंपरा आज 186 वर्ष झालं या मंदिरामध्ये दरवर्षीप्रमाणे चालू आहे. याही वर्षी 2024 या सालामध्ये क्रोधीनाम संवत्सर अशा प्रकारचं या वर्षीच्या संवत्सराचं नाव असून या संवत्सरामध्ये बऱ्याच अंशी पावसाचा उल्लेख त्यांनी थेट फाल्गुन महिन्यामध्ये महाराजांनी वर्तवलेला जरी असला तरीही व्यापार वृद्धी, व्यापार सुरळीत राहील, तेजीमंदी चालेल या प्रकारची जी भविष्यवाणी आहे त्यावरून असं आपल्याला निदर्शनाला येतं की या दृष्टिकोनातून पाऊस हा आपल्या या ठिकाणी पडल्याशिवाय राहणार नाही आहे. तसंच या भविष्यवाणीसोबतच पावसाचा काही अंदाज हा श्री दाते पंचांग या पंचांगाचा काही आधार घेऊन दरवर्षीच्या नक्षत्रवार पावसाचंही या ठिकाणी वाचन केलं जातं. त्यानुसार या 11 नक्षत्रांचं वाचनही या ठिकाणी झालेलं आहे. पाऊसमान यावर्षी एकंदरीत 4 आढक पाऊस वर्षेल अशा प्रकारचं भाकीत आहे. तसंच यापैकी 6 भाग हा नदी व पर्वत यावर पाऊस पडेल आणि दुसरा 4 भाग जो आहे तो 4 भाग पाऊस हा भूमीवरती पडेल अशा प्रकारचं या ठिकाणी भाकीत आजचं या ठिकाणी वर्तवलेलं आहे. तसेच खरीप आणि रब्बी या दोन्ही हंगामामध्ये पाऊस थोडा ओढ धरेल अशाही प्रकारची भविष्यवाणी या ठिकाणी सांगितलेली आहे. त्यानुसार दरवर्षी आणि चालू वर्षीसुद्धा दरवर्षाप्रमाणेच हे भाकीत या ठिकाणी मांडलं जातं. आणि आज तागायत आजपर्यंत जे काही महाराजांनी भविष्यवाणी केली त्याच्यामध्ये सुतराम काडीचाही फरक पडलेला नाही. यावर्षीसुद्धा राजकारणावरती बोलायचं झालं तर त्या ठिकाणी सुद्धा राजकीय अराजकता या ठिकाणी माजेल अशी भविष्यवाणी या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. लोकांना पीडा होईल, रोगराई जनतेमध्ये पसरेल, आपापसामध्ये भांडणे कलह अशा प्रकारचे होतील, अशा प्रकारची भविष्यवाणी महाराजांनी आपल्या या भविष्यवाणीमध्ये वर्तवलेली आहे.
पाहिले की यावर्षी पाऊस समाधानकारक आहे, मात्र खंडित पाऊस पडणार आहे, पीक पाणी चांगलं आहे आणि सर्वात महत्त्वाचं राजकीय भविष्य देखील वर्तवले. यामध्ये राजकीय अराजकता या ठिकाणी माजेल, याशिवाय या ठिकाणी आगीच्या घटना घडतील अशा पद्धतीचं बाकी या वर्षीच्या संवत्सरीमध्ये सांगितल्याचं आपल्याला पाहावयास मिळतं. गणेश जेवरे, कर्जत लाईव्ह.
भगवान की जय, माऊली ज्ञानेश महाराज की जय.